माझा विठ्ठल,माझी माऊली ज्येष्ठांसोबतचा मुक्तसंवाद म्हणजेच आपल्या सभोवताली जे ज्येष्ठ एकटे राहतात त्यांच्यासोबत मारलेल्या मनमोकळ्या गप्पा, त्यांच्या आजवरच्या आयुष्यात अलगद डोकावण्याचा केलेला प्रयत्न, हळुवारपणे त्यांना मायेची घातलेली साथ, एकटेपणाची जाणीव न होऊ देता आम्ही सर्वजण आपल्यासोबत आहोत. कोणत्याही प्रकारची अडचण वाटल्यास मग ती शारीरिक असो, मानसिक किंवा इतर कोणतीही, सेवेकरी म्हणून, आपल्या कुटुंबातील सदस्य म्हणून आम्ही आपल्यासोबत सदैव मुलाप्रमाणे असणार आहोत हा आत्मविश्वास प्रत्येक ज्येष्ठामध्ये निर्माण करण्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे. या उपक्रमाच्या पोस्टरचे अनावरण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. पहिल्याच मुक्तसंवाद सुधा धारप, वय 84, या माऊलीच्या आयुष्यातील अनेक सुखदुःखाचा संघर्षमय प्रवास उलगडणारा ठरला. आपल्या उपस्थितीत सर्वच सदस्यांनी विविध कलागुणांच्या माध्यमातून माऊलीला आनंद व समाधान देण्याचा प्रयत्न केला. खरं तर आदित्य प्रतिष्ठान ठाणे, अभिनय कट्टा, श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र ठाणेच्या माध्यमातून केलेल्या प्रयत्नांचा पहिला अंक पार पडला. अनेक अव्यक्त भावनांचा बांध फुटला व व्यक्त होत असताना आम्ही सर्वजण माऊलीचे भरभक्कम कुटुंब म्हणून बाहेर पडलो. हे नाते केवळ एका दिवसाचे नसून कायमस्वरूपी एक वेगळ्याच बंधनात बांधले गेल्याचा साक्षात अनुभव मिळाला. माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या सोबतीने माझ्या या संकल्पना एक मूर्त स्वरूप प्राप्त झाले. त्या माऊलीला आम्ही लेकरं तुझीच आहोत हे सांगण्यात आम्ही यशस्वी ठरलो. ज्येष्ठांचा एकटेपणा घालवण्यासाठी, त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी, मानसिक आधार देण्यासाठी, सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण एकटे नाही तर इतके मोठे कुटुंब आपल्यासोबत आहे हा विश्वास निर्माण करण्यासाठी केलेला प्रयत्न आज यशस्वीपूर्ण पहिल्या मुक्तसंवादाच्या स्वरूपात पार पडला. आज मी धन्य झाले हे आम्ही निघताना त्या माऊलीच्या मुखातून आलेले उद्गार माझा विठ्ठल,माझी माऊलीच्या पुढच्या प्रवासाला प्रेरणा देतील. आज माझ्यासोबत पहिल्याच ज्येष्ठांसोबत झालेल्या मुक्तसंवादाच्या या वारीत सहभागी झालेले वारकरी साहित्यिक विनोद पितळे, संगीतकार किरण वेहेले, शिक्षिका नीता रामतीर्थ, गायक हरीश सुतार, अभिनेते परेश दळवी, तबलावादक मैत्रेय दिवाडकर, सुशिक्षित तरुण चैतन्य म्हात्रे, इंजिनियर स्वरांगी कळारे, इंजिनिअरिंग विद्यार्थी पार्थ म्हात्रे, व्हिडिओ एडिटर लाभेश मिठबावकर, सेवेकरी संभाजी आंद्रे यांनी चोख कामगिरी बजावत आजच्या पिढीला एक चांगला संदेश दिला. मी सर्व आजच्या तरुण युवक युवतींना आवाहन करू इच्छितो की आठवड्यातील 2 तासाची वेळ राखून ठेवा व या मुक्तसंवादाच्या वारीत सहभागी व्हा. ज्येष्ठांचे आशीर्वाद आपले उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी नक्कीच निर्णायक ठरतील.